हॅलो, आज बनवलेले आहेत उपवासासाठीची थालीपीठं, पण यामध्ये अजिबात बटाटा साबुदाणा यापैकी काहीच नाही आहे, तरीही छान खमंग खुसखुशीत झालेले आहेत. कशी केली चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे मी काकडी. ही मी काकडी खूप मोठी आहे त्यामुळे मी याचा अर्धाच भाग घेणार आहे आणि उरलेल्या अर्ध्या भागाचं काय केलं त्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली आहे. ह्याच्यातल्या बिया आहेत त्या थोड्याशा जून आहेत, त्यामुळे ह्या जून काढून घेतलेल्या आहेत बिया. जर तुम्ही बारीक काकडी घेत असाल तर तुम्ही ते ठेवू शकता त्यातल्या बिया, पण जास्त बिया असेल तर त्याने पाणी जास्त सुटतं आणि पीठ जास्त वापरायला लागतं, त्यामुळे ह्याच्या बिया शक्यतो काढून घ्यायच्या असतात. ही काकडी आता खिसून घेतलेली आहे. शक्यतो ही बारीक खिसणीनेच खिसून घ्यायची, म्हणजे नंतर थालीपीठ करताना व्यवस्थित छान एकजीव होतो पीठ. ह्याची अशी साल काढून टाकलेली आहे. तर अशा प्रकारे ही काकडी खिसून झाली तर त्यामध्ये मी अगदी थोडंसं आलं घातलेलं आहे. आलं घातल्यामुळे काकडी अजिबात बाधत नाही. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं असं खलबत्त्यामध्ये कुटून मी हे घातलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यापैकी काही जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर यामध्ये घातलं चवीनुसार मीठ. आता हे सुरुवातीला सगळं आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिरचीचं वाटण वगैरे सगळीकडे छान लागतं. हे अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता घातलेलं आहे 1 कप राजगिऱ्याचं पीठ. सुरुवातीला बेताने पीठ घालायचं, जसं लागेल काकडीला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला मी 1 कप पीठ घातलेलं आहे. काकडीला मळून झाल्यानंतर पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये पीठ जसं मावेल त्यानुसार घालावं लागतं. मला हे अजूनही पीठ ओलसर वाटतं, त्यामुळे मी यामध्ये आणखी अर्धा कप पीठ घातलेलं आहे. इथे जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही त्याऐवजी शिंगाड्याचं पीठ वापरू शकता. वरईचं पीठ जर वापरत असेल तर त्यामध्ये पाव कप, 1 कप वरईचं पीठ असेल तर त्यामध्ये पाव कप शाबूचं पीठ वापरावं लागतं, त्याशिवाय त्याला बाइंडिंग येत नाही. अशा प्रकारे इथे थोडंसं तेल लावून हा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी सुका खोबऱ्याचा किस घातलेला आहे. शक्यतो यामध्ये जर तुमच्याकडे फ्रेश नारळ अवेलेबल असेल तर ते नारळाचा चव घालू शकता, पण माझ्याकडे नारळाचा चव हा फ्रीजमधला होता, त्याने आणखी पाणी सुटतं, त्यामुळे मी ते सुक्या खोबऱ्याचा किस वापरलेला आहे. हे सगळं छान मिक्स करून घेतलं. तवा ऑलरेडी तापत ठेवलेला आहे आणि तव्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी थालीपीठं लावून घ्यायची आहेत. आपण नेहमीची जी थालीपीठं करतो ती अशी ओल्या कापडावर थापून करतो, पण ही थालीपीठं मी डायरेक्ट अशी तव्यावरच लावलेली आहेत. तुम्हाला जर अशी तव्यावर लावणं जर सोपं वाटत नसेल तर तुम्ही त्याऐवजी एखादा प्लास्टिकचा पेपर घेऊ शकता. तव्यावर थालीपीठ लावत असताना बरोबर एक छोट्या वाटीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण थालीपीठ लावताना आपल्या हाताला पीठ चिकटतंय असं वाटेल त्यावेळी पुन्हा आता आपला हात पाण्यात बुडवायचा आहे आणि पुन्हा थालीपीठ लावायची. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने थालीपीठ लावता येतात.
थालीपीठ लावत असताना सुरुवातीला तवा अगदी छान तापवून घ्यायचा. त्यानंतर थालीपीठ भाजेपर्यंत गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे तरच आपली थालीपीठं खमंग आणि खुसखुशीत होतात. थालीपीठ लावून झाल्यानंतर बोटाच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे होल पाडून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये असं तूप सोडलेलं आहे. यामुळे थालीपीठं अतिशय खमंग होतात. तूप आतपर्यंत तुपाची छान चव येते. आता एका साईडने असे छान खमंग भाजली की आपल्याला ही उलटून घ्यायची आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता खालची बाजू अतिशय छान दिसायलाच छान खमंग झालेली आहे, खुसखुशीत दिसते थालीपीठ. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. हे असं थालीपीठ उपवासाचं तयार झालेलं आहे. याचप्रमाणे मी बाकीची पण थालीपीठं करून घेते. उपवासासाठी खाल्लं जाणारं हे काकडीचं थालीपीठ तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला इथे काकडी वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही याच प्रकारे बटाट्याचं थालीपीठ करू शकता. काकडीऐवजी तुम्ही ते बटाट्याचा वापर करा, रताळ्याचाही करू शकता किंवा अगदी लाल भोपळ्याचा सुद्धा थालीपीठ अशा प्रकारे छान होतं. त्याचबरोबर इथे जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जर उपवासाची भाजणी आजकाल सगळीकडे मिळते ती सुद्धा तुम्ही वापरून या प्रकारे थालीपीठ बनवू शकता. अशा प्रकारे मी सगळी खमंग थालीपीठं उपवासाची करून घेतलेली आहेत. तर मला खात्री आहे की उपवासासाठीच्या या खमंग थालीपीठाची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नवरात्री विशेष आणखीन काही उपवासाच्या साध्या सोप्या कमी वेळात करता येणाऱ्या रेसिपीज मी लवकरच शेअर करणार आहे. त्यामुळे नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.